नमस्कार, मी दीपाली पेडामकर. आजची आपली रेसिपी आहे पावसाळ्यासाठी गरमागरम कॉर्न अप्पे. एका मक्यापासून केलेले हे अप्पे आहेत. खूप कमी साहित्यामध्ये आणि कमी तेलामध्ये केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. Thank you.
इकडे मी एक पूर्ण मका घेतलेला आहे आणि ह्या मक्यातला मी थोडेसे दाणे मी साईडला काढणार आहे आणि बाकीचे दाणे मी मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. तर मी मूठभर मके बाजूला काढते आणि हे मके आता मी मिक्सरला ग्राइंड करते. ग्राइंड करताना आपल्याला हे पा पातळ नाही करायचं आहे, फक्त क्रश करून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे मी मक्याचे जे दाणे आहेत ते याच्यामध्ये मी टाकत आहे. आता हे मी मिक्सरला ग्राइंड करत आहे. ह्याच्यातलं आपल्याला जाडसर करायचं आहे, पातळ नाही, क्रॅश फक्त करायचे आहेत. मिक्सरला हे ग्राइंड करून झालेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला जाडसर करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला जाडसर करून घ्यायचे आहेत, जास्त बारीक नाही करायचे आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. इकडे मी मके सर्व काढलेलं आहे, पण तुम्ही बघता याच्यामध्ये पाणी सुटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. रवा सर्व नाही घालायचा आहे, थोडं थोडं घालायचं आहे. हे फक्त घट्ट होईल इतकंच घालायचं आपल्याला. हे अजूनसुद्धा मला पातळ दिसतं, याच्यामध्ये रवा आणखीन टाकत आहे मी. दहा मिनिटासाठी हे आपण असंच ठेवूया, कारण दहा मिनिटं ठेवल्याने रवा चांगला फुगेल याच्यामध्ये आणि हे घट्ट होईल चांगलं. हे दहा मिनिटं ठेवून देऊया. चटणीसाठी साहित्य घेतलं आहे, टमॅटो घेतला आहे, पुदिन्याची पानं घेतले, कोथिंबीर आणि एक ही मोठी मिरची घेतली जी तिखट नाही आहे. आता हे मी मिक्सरला ग्राइंड करते. टमॅटोमधले मी बिया काढून घेतलेल्या आहेत.
आणि याच्यामध्ये आता मी मीठ टाकत आहे. इथे मी चवीपुरतं मीठ टाकत आहे. आणि आता हे मी मिक्सरला ग्राइंड करून घेत आहे. हे आता मी मिक्सरला लावून घेत आहे. चटणी मिक्सरला ग्राइंड करून झालेली आहे. आता आपण करूया पुढची प्रोसेस. दहा मिनटं झालेली आहेत, आता आपण चेक करूया. हे बघा, एकदम छानपैकी झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण इथे मी मूग आणि वाटाणे घेतलेले आहेत. मूग आणि वाटाणे मी उकडून घेतलेले आहेत थोडेफार, ते टाकत आहे. इकडे काही मी भाज्या घेतलेल्या आहे. शिमला मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, पालक घेतलेली आहे. पालक मी मिठाच्या पाण्यात ठेवली होती आणि मग तिला मी कट केलेली आहे बारीक. गाजर आहे, कांदा घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायचे त्याच्यामध्ये. मसाल्यामध्ये घेतलेले लाल मिरची पावडर घेतले, जिरे पावडर, धने पावडर, हळद घेतलेला आहे, आमचूर पावडर घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. हे सुद्धा आता आपण मिक्स करायचं याच्यामध्ये. आणि हा मी बटाटा घेतलेला आहे. बटाटा आपल्याला असाच टाकायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करायचे आहेत. छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा हाताने मॅश करत जायचा आहे. आता आपण जे कॉर्न ठेवले होते साईडला काढून ते सुद्धा मिक्स करायचे त्याच्यामध्ये.
आता हे रेडी आहे, तर आपण अप्पम तयार करूया. इकडे मी अप्पम पात्र गरम करत ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आता तेल सोडते मी. आणि हे बॅटर थोडं थोडं याच्यामध्ये ठेवायचं. आता हे टाकून झालेलं आहे याच्यामध्ये. आता याच्यात आपण थोडं थोडं तेल सोडूया. आता याला झाकण लावून आपण शिजून देऊया. आता आपण चेक करूया, टर्न करून घेऊया. हे पाच पाच मिनिटांमध्ये होऊन जातात, जास्त वेळ लागत नाही.
याच्यामध्ये आता आपण थोडं थोडं तेल सोडूया आणखी. परत पाच मिनटं झाकून ठेवूया. चेक करूया आपण. पलटी होत आहेत म्हणजे रेडी आहे. आता हे मी साईडला करते आणि जे मधले मधले आहेत ते इकडे घेते, कारण मध्ये पटकन शिजत आहेत ते. परत हे आप्पे आपले रेडी आहेत. आता तुम्हाला मी एका मी सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. हे बघा, चांगले शिजलेत, अगदी कुरकुरीत छानपैकी झालेले आहेत. मी तुम्हाला आता एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. हे आहेत माझे कॉर्नचे अप्पे. तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.